लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
टाकवडे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक दिन उत्साहात संपन्न. इचलकरंजी टाकवडे येथील जिल्हा परिषद शाळेचे कुमार कन्या उर्दू विद्या मंदिर येथे अंगणवाडी सेविकांचा सत्कार करण्यात आला. या प्रस यावेळी सामाजिक कार्यकर्ते, मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन जिल्हा उपाध्यक्ष जमाल फकीर व तेज खबर न्यूज चॅनलचे प्रतिनिधी राजेंद्र कांबळे यांच्या हस्ते जिल्हा परिषदेमार्फत आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त सौ अपर्णा परीट यांचा सत्कार करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंदावन यांना गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आले. यावेळी तिन्ही शाळेचे शिक्षक वृंदावन, अंगणवाडी सेविका उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक प्रकाश पुजारी सर यांनी केले. आभार कुमार शाळेचे मुख्याध्यापक कदम सर यांनी मानले.